नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी एक सत्य घटना आधारित सांगणार आहे, माझ्या आयुष्यात जे घडलं ते तुम्हाला सांगते. माझे मिस्टर जाऊन वीस वर्ष झाली, वीस वर्ष. त्यावेळेस आलेला अनुभव सांगते. मी बाराव्यापर्यंत गावाला होते, तेराव्यापर्यंत गावाला होते. चौदाव्या दिवशी मी माझ्या रूमवर रत्नागिरीत राहते, तिथे मी रूमवर भाड्याचे आले. तर ती रूम होती खूप असं भयानक रूम होती की असं पूर्ण आजूबाजूला जंगल, पुढे बघितलं तर पर्या. रात्री उठून आलं ना तर असं पर्या बघूनच कसं तरी व्हायचं. त्यामुळे सात साडेसात आठ वाजले की दरवाजा लावायचे, परत तिकडे बघायचं नाही कधी असं. तर माझे मिस्टर मरायच्या अगोदरची पण स्टोरी तुम्हाला सांगेल नंतरच्या वेळी, पण आता मिस्टर गेले त्यानंतर तुम्हाला काय झालं ना ते सांगते. आम्ही तेराव्यानंतर चौदाव्या दिवशी घरी आलो. घरी आलो तर चौदाव्या दिवशी तुम्हाला सांगते मी, चौदाव्या दिवशी जेव्हा घरी आलो ना तेव्हा रात्री आम्ही झोपलो, जेवून वगैरे असं झोपलो आणि खूप टेन्शन होतं सगळ्याचं, कारण मुलं लहान होती दोन, आणि मुलं दोन लहान होती आणि सासरे होते, पण सासरे वयस्कर असल्यामुळे ते झोपायचे लवकर. जेवून जेवून झोपले की ते घोरायचे. आणि त्याच्यानंतर आठ नऊ वाजले त्या रात्री, त्या रात्रीपासून सुरुवात झाली तर ते आम्ही खोलीत होतो तिथपर्यंत. तर असे आमचे पिठाचे डबे होते ना, सगळ्या भाकरी चपातीचं पीठ जेवढं होतं, पीठ किंवा कुठलीही वस्तू, त्याचे जे झाकणं उडायला लागली ना ती काढून बाजूला ठेवून द्यायची, काढून बाजूला ठेवायचं असं व्हायचं. आणि दरवाजावर खूप लाथा पडायच्या, खूप लाथा मारतोय कोणतरी असं वाटायचं, की कोणतरी आलेला आहे असं वाटायचं. तो एक अनुभव होता मला. त्या मुलं खूप घाबरायची आणि म्हणायची, मम्मी रूम लवकर शोध, तू लवकर शोध, आपण इथून जाऊया आणि दुसरीकडे भाड्यानं राहूया बघा, असं म्हणायची. आणि नंतरच्या वेळी जे मन असं भुरकटलं होतं, खूप टेन्शन आलं होतं आणि खूप म्हणजे असं हे होतं की असं अल्लड वय होतं आणि त्यामुळे काय करायचं ते कळत नव्हतं. तर मी ना, माझी मैत्रीण होती, दोन मैत्रिणी होत्या, दोन मित्र होते, असं आम्ही गेलो होतो भगवती बंदर. भगवती बंदरला गेलो होतो आणि एकाचा वाढदिवस होता, तो करण्यासाठी आम्ही साडेआठ वाजेपर्यंत तिथे एक छोटंसं गार्डन आहे, तुटकं फुटकं आहे, तिथे आम्ही साडेआठ वाजेपर्यंत बसलो होतो. साडेआठ वाजेपर्यंत बसलो होतो. अशा गप्पा रंगल्या होत्या, केक कापणार होतो पण केक कापला नव्हता आणि बसलो होतो. आणि जी एवढी जोरात किंकाळी आव किंकाळीचा आवाज आला ना, किंचाळायचा एका बाईचा, असा बाईच्या ह्यानी जो आवाज आला, पहिली किंचाळी आली, एकदम शहारे आले अंगात. मी सगळ्यांना म्हटलं कोणतरी किंचाळतंय बघा, बाई आहे, बाईचा आवाज येतो. दुसऱ्या वेळी किंचाळलं जेव्हा, तेव्हा मी सगळ्यांना म्हटलं आता तुम्ही इथे राहा, पण मी माझी गाडी काढून बाहेर जाणारच घरी. तर त्या अवस्थेत दुसरी किंचाळी यायची आली तेव्हा पण अशा अंगात अशा रेफा यायला लागल्या की काय विचारू नका. आणि जी तिथून गाडी काढली ती घर गाठलं. असे माझे अनुभव आलेले आहेत मला. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर सबस्क्राईब करा आणि भरभरून कमेंट करा. असेच तुम्हाला माझे अनुभव मी सांगत राहणार.